तुमचा तेरा वर्षांचा मुलगा काय विचार करतो? पालकांनो, तेरा वर्षाचं वय अवखळ, धडपड करणारं, काहीतरी उपद्व्याप करणारं, खूप मस्ती करणारं आणि आता हलकंच मोठं होण्याच्या वाटेवरचं पहिलं पाऊल टाकणारं. अजूनही छोटा वाटणारा पण त्याच्यात होणारा बदल पाहताना आनंद वाटणारा क्षण. अशा वयातला तुमचा तेरा वर्षांचा मुलगा खरंच काय विचार करतो? आता त्याच्या चेहऱ्यावर ना रेखीवपण स्पष्ट व्हायला लागले, खांदे रुंद व्हायला लागलेत, पायातल्या बुटांचा साईज मोठा होतोय आणि आपल्याला कौतुक वाटतंय. असं होताना अचानक तो काहीतरी बोलतो, वागतो, मन चमकतं. आता तो मोठा होण्याची काहीतरी खूण दिसायला लागते. खरं सांगू का, अजून अजूनही तुमच्या ओंजळीत त्याच्या बालपणाचे काही सुगंधित क्षण आहेत, ते जगून घ्या. मग होणारच आहे तो मोठा बिठा. काय करतो विचार तुमचा तेरा वर्षांचा मुलगा? तो असा विचार करतो की मनामध्ये चाललेला भावनांचा गोंधळ लपवायला शिकवतोय किंवा शिकतोय असं नाही. तो असं सांगतो की मी शांत आहे असं तुम्हाला वाटतं, पण खरं म्हणजे मी जरा गोंधळलेलाच आहे. मी जेव्हा नाराज असतो ना, दुःखी असतो ना, तेव्हा मला रडका आहेस असं ऐकायचं नसतं. मग मी रागावण्यासाठी सपोर्ट कशाचा घेतो तर रागाचा. रागावण्याचा हा सपोर्ट खरं म्हणजे मला हे तुम्हाला दाखवण्यासाठी असतो की मनात मी दुःखी आहे. या रागाखाली मनातलं बरंच काही दडलेलं असतं, ते दुःख मी लपवतो. मी तावातावाने आवाज चढवून रागाने बोलायला लागलो की घरात आई बाबा, शाळेमध्ये मित्र मला म्हणतात शांत हो. मग मला काम डाऊन करण्याचा प्रयत्न करतात. मलाही माझा आवाज चढवून बोलणं पटत नाही, पण कसं शांत व्हावं तेच कळत नाही. कारण त्यावेळेला जेव्हा मी रागावलेला असतो ना, त्यावेळेला शरीरामध्ये काहीतरी बदल होत असतात, हृदय धडधडत असतं, काहीतरी शरीरामध्ये घडत असतं. कधीकधी मला असंही सांगितलं जातं की प्रत्येक गोष्टीला रिॲक्ट होण्याची गरज नाही. पण हे कोणालाच का कळत नाही की मी किती जीवापाड प्रयत्न करतो की रिॲक्ट व्हायचं नाही, पण नाही जमत आहे मला. काय करू मी?
पालकांनो, मूल असं सांगतं तेरा वर्षाचं की मला ना गोष्टी बिघडवायच्या नसतात, मग मी गप्पच होऊन जातो. काय बोलावं मला कळत नाही, मग मी शेलमध्ये निघून जातो. मला वातावरणामध्ये टेन्शन आणायचं नसतं म्हणून मी काही बोलत नाही. परिस्थिती मला चिघळू द्यायची नसते म्हणून मी गप्प राहतो. मला वाटतं की तुम्ही मला विचारावं की माझ्या रागाचं कारण काय आहे, असं कुठल्या गोष्टी ज्याच्यामुळे माझं मन ट्रिगर होतं आहे, काय दडलं आहे माझ्या रागाखाली. ही सगळी मोठी माणसं माझा राग फक्त बघतात, पण याचं कारण काय आहे हे कोणालाही माहीत करून घ्यायचं नसतं. माझा राग त्यांना दिसतो, पण माझ्या मनात काय चाललं आहे ते कोणी बर का बरं विचारत नाही. काय चाललं असतं माझ्या मनात मलाच कळत नाही, पण काहीतरी खूप मोठं असतं. खरं म्हणजे खूप स्पीडमध्ये माझ्या भावना मनात नुसता धुमाकूळ घालत असतात. मी जेव्हा शांत असतो ना तेव्हा कदाचित तुम्हाला माझ्या वागणं हे बेजबाबदारपणाचं वाटेल, पण मला खरंच तुमच्याविषयी आपुलकी आहे, प्रेम आहे. पण मी काय करतो, ही सगळी माया आहे ना गोळा करून माझ्याजवळ ठेवतो. तुम्ही माझी चेष्टा करता, कारण एखाद्याची थट्टा करणं अगदी सोपं असतं, पण माझं मन दुखावलं आहे हे तुम्हाला मान्य का करायचं नसतं? मुलगा आहे म्हणून वाईट वाटूच नये असं थो थोडीच आहे. मला रडायला आवडत नाही, कारण ते चांगलं दिसत नाही. मुलं रडायला लागली की त्यांना रडूपाई आहेत, स्ट्रॉंग नाही आहेत असं समजून चिडवतात. पण कधीकधी आपल्या भावना एक्सप्रेस करण्यासाठी दोन अश्रू डोळ्यात येऊच शकतात ना. पण मी स्ट्रॉंग आहे बरं का. एरवी मी सगळ्या चॅलेंजेसना बरोबर फेस करणार आहे, अंगावर घेणार आहे, पण आईबाबांचा, दीदीचा आणि दादाचा सपोर्ट मला हवाच आहे. पालकांनो, तुमचं मूल ना अजून थोडं छोटं आणि आता मोठं होण्याकडे वाटचाल करू लागलं आहे, ते तेव्हा तुमचा तेरा वर्षांचा मुलगा असा विचार करतोय त्याच्या मनात जरूर डोकावून बघा. धन्यवाद.